जून महिना जवळ आला की खरं तर प्रत्येक जण पावसाची आतुरतेने वाट बघत असतो आणि पावसाची बॅटिंग पाहण्यासाठी किंवा एकंदरीतच उष्णतेनंतर थोडासा गारवा निर्माण व्हावा म्हणून अशा पद्धतीने पावसाची वाट पाहिली जाते. सगळ्यांची पावलं कोकणच्या दिशेने वळलेली आहेत. Ratnagiri तल्या निवळीतल्या धबधब्याचं हे देखणं रूप पाहूयात. याच संदर्भातला हा एक स्पेशल रिपोर्ट.
जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे, नजर जाईल तिथे हिरवळ, कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे आणि बेभान पाऊस. आयुष्यातला सगळ्यात सुंदर मोसम याहून वेगळा काय असू शकेल? Ratnagiri च्या निवळीच्या धबधब्यात नुकत्याच सुरू झालेल्या पावसाने जीव ओतलाय. त्यामुळे पर्यटकांनी आपल्या गाड्या कोकणच्या दिशेने रवाना केल्यात.
मस्त मस्त, अतिशय सुंदर, it's amazing. म्हणजे एकदम निसर्गरम्य, पाणी स्वच्छ आहे, नॅचरल फ्लो आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटते, एन्जॉय करतोय.
रानावनातून पायवाटा शोधत आपण इथे पोहोचतो. डोंगराच्या माथ्यावरून उड्या घेणारे असंख्य धबधबे आपल्यालाच साथ घालत असतात. त्या शुभ्र पाण्याच्या प्रवाहासोबतच खाली उतरण्याचा अनुभव काळजात धडकी भरणारा असतो.
अ, धबधब्याचं पडणारं पाणी आणि त्यात वरतून पाऊस, त्यामुळे खूप थ्रिलिंग वाटत होतं. आणि जिद्दी मेंबर्सनी आमची खूप काळजी घेऊन आम्हाला व्यवस्थित गाईड करून आम्हाला असा वंडरफुल एक्सपिरियन्स दिला आहे.
आपल्या Ratnagiri मध्ये ब- खूप अ, ब- धबधबे आहेत आणि लोकांच्या मागणीनुसार आपण हा निवळीमध्ये Waterfall रॅपलिंग सुरू केलं आहे आणि अ, पर्यटक येत आहेत, इथे खूप एन्जॉय करतात आणि अ, इथून पुढे आपण दोन तारखेपासून सर्वांसाठी आपण Waterfall रॅपलिंग चालू करत आहोत.
निसर्गाचं हे रुपडं डोळ्यात सामावून घेत असताना डोळे दिपून जातात. शेतीतला सृजनाचा सोहळा आणि दऱ्याखोऱ्यातला वेड लावणारा निसर्ग आपल्याला सगळं विसरायला लावतो. हे सगळं आपल्याला बघायला मिळतं एकट्या निवळीत.
आम्ही इथे लवकर आलो सकाळी आणि आम्ही आहे ना इथे खूप मजा करतोय. इकडे मोठासा तलाव आहे आणि तिकडे आम्ही मस्त मजा करतोय, पोहतोय आणि आहे ना उड्या मारतोय. त्यामुळे मला खूप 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 मजा येते. Thank you.
पावसात मनसोक्त मजा केल्यानंतर खवय्यांसाठी ही खास दावत असते.
धबधब्याच्या पाण्यामध्ये मनसोक्त भिजल्यानंतर तुम्हा आम्हाला सडसडून भूक लागते आणि अशावेळी सज्ज असतं चुलीवरचं जेवण, खास कोकणी स्वादाचं. तांदळाची भाकरी आहे, नाचणीची भाकरी आहे आणि तुम्हाला जसं हवं आहे तसं व्हेज नॉनव्हेज जेवण इथं सज्ज असतं.
एकूणच पाऊस म्हटला की तो लहान थोरांना आनंदाचं आमंत्रण देणारा असतो. त्यामुळे तुम्ही जर पावसाळ्यातल्या भटकंतीचा प्लॅन करत असाल तर कोकणातल्या निवळीचा निसर्ग तुम्हाला कवेत घेण्यासाठी पुकारतोय. सचिन देसाईसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ratnagiri.